नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, चीन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगातला सगळ्यात मोठा आणि सगळ्यात भव्य चारशे पन्नास फुटाचा चारशे पन्नास फूट उंचीचा पुतळा स्मारक हे बनवतं आहे. चीन का बनवतं आहे आणि चीन या पुतळ्याची निर्मिती का करतं आहे याचा सखोल आढावा आजच्या या व्हिडिओमधनं आपण घेणार आहोत. मंडळी, दादर येथील इंदू मिलच्या जागेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक, भव्य असा पुतळा हा सुनियोजित आहे. आता हा पुतळा, हे स्मारक आणि या स्मारकाचे वैशिष्ट्य काय काय आहेत ते सगळ्यात सुरुवातीला जाणून घेऊ आणि त्यानंतर चीन हा पुतळा का बनवतंय याची देखील माहिती यामध्ये जाणून घेऊ. पहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हे स्मारकाचं मुख्य आकर्षण असणार आहे. या पुतळ्याची जमिनीपासूनची उंची एकशे सहा मीटर एवढी असणार आहे. त्यामध्ये तीस मीटरचा चौथरा असणार आहे आणि त्यावरती शहात्तर पॉईंट अडुसष्ट मीटरचा म्हणजेच दोनशे पन्नास फुटांचा पुतळा असणार आहे. म्हणजे एकशे सहा प्लस दोनशे पन्नास आणि तीस मीटर असं ही सगळी याची उंची आहे. या स्मारकात बौद्ध वास्तुरचनेच्या शैलीचे घुमट आणि स्तूप, त्याचप्रमाणे संग्रहालय तसेच प्रदर्शन भरवण्यासाठी दालन असणार आहे. पुतळ्याच्या भोवती सहा मीटर लांबीचा चक्राकार मार्ग असणार आहे. तसेच चौथऱ्यावर पोहोचण्यासाठी लिफ्टची सोय असणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रम तसेच सार्वजनिक सभा घेण्यासाठी एक हजार लोकांची आसन क्षमता असलेलं अत्याधुनिक प्रेक्षागृह देखील असणार आहे. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी ज्ञा ध्यानधारणा केंद्र देखील असणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्रात एक ग्रंथालय असेल. त्यात बाबासाहेबांबद्दलची माहिती, पुस्तकं, त्यांचं साहित्य, जीवनचरित्र, माहितीपट, लेख तसेच त्यांनी केलेल्या सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक योगदानावर संशोधन करण्याची सोय असणार आहे. या केंद्रामध्ये व्याख्यान वर्ग आणि कार्यशाळा घेण्यासाठी चारशे लोकांची क्षमता असलेलं एक सभागृह देखील बांधलं जात आहे. इंदू मिलमध्ये हा सगळा मोठा भव्य असा स्मारकाची निर्मिती केली जाते. मंडळी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जून दोन हजार एकोणावीसमध्ये एका कार्यक्रमात जाहीर केलं होतं की हे स्मारक दोन हजार वीसमध्ये लोकांसाठी खुलं केलं जाईल. त्याचप्रमाणे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले सांगतात की मुख्यमंत्र्यांनी म्हटल्याप्रमाणे सहा डिसेंबर दोन हजार वीस या दिवशी इंदू मिलच्या जागेवर तयार होणारं हे ऐतिहासिक स्मारक पूर्ण होईल, पण दोन हजार पंचवीसपर्यंत त्याचं काम अजूनही चालू आहे. आता असं सांगितलं जातं आहे की ऐंशी टक्के काम पूर्ण झालं आहे. आता जो चौथरा आहे तो चौथरा बांधून पूर्णत्वास गेलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा, पुतळा हे बसवण्याचं काम येणाऱ्या काही दिवसात होणार असल्याचं समजतंय. आणि तेच काम तेच काम चीनला, चीनच्या एका कंपनीला पुतळा बनवण्यासाठीचं काम देण्यात आलेलं आहे. त्यामुळे चीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चारशे पन्नास फूट उंचीचा जगातील सर्वात भव्य असं पुतळा, स्मारक या ठिकाणी बनवत आहे. तर इंदू मिलची ही जागा आहे, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे पूर्णत्वाकडे जाताना दिसतंय. असं सांगितलं जातंय की जवळपास ऐंशी टक्के काम हे पूर्ण झालेलं आहे. आणि मंडळी, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, या पुतळ्याच्या निर्मितीसाठी दिल्ली येथील शिल्पकार राम सुतार हे काम बघत आहेत, ज्यांनी वल्लभभाई पटेल यांच्या स्मारकाचं काम पाहिलं होतं किंवा त्यांच्या हातून ते काम पूर्णत्वास गेलं होतं. हे काम दोन हजार बावीसपर्यंत पूर्ण होऊ शकेल असं सांगितलं होतं, पण आता हे काम जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत आलं आहे असं बोललं जात आहे. तर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ज्या पद्धतीनं बनवला जातोय, रामदासजी आठवले यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो संविधानातील किंवा संसदेतील ज्या पुतळ्याची निर्मिती करण्यात आलेली आहे त्या पद्धतीचा तो पुतळा असला पाहिजे असं निरीक्षण त्यांनी नोंदवलेलं आहे आणि त्यानुसार या पुतळ्याची निर्मिती आता केली जाते. असा हा भव्य चारशे फूट उंचीचा पुतळा विविध भागांमध्ये तयार होणार आहे आणि नंतर ते विविध भाग, वेगवेगळे भाग इंदू मिल या ठिकाणी आणून त्याची बांधणी करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीचा हा अतिशय भव्य असा पुतळा चीनमध्ये साकारला जातोय, ज्याचं काम भारताच्या मंडळाने चीनला दिल्याचं सांगितलं जात आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं चीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगातील सर्वात मोठा पुतळा, जो की अमेरिकेतल्या स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षाही उंच असणार आहे, असा पुतळा चीन भारतासाठी बनवत आहे. निश्चितच ही एक गौरवाची गोष्ट आहे आणि या स्मारकाच्या अवतीभोवती विविध पद्धतीच्या कामं ही केली जातात. तर थोडक्यात घटनाक्रम आपण थोडक्यात समजून घेऊ. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये नामदेव ढसाळ, राजा ढोले आणि ज व्ही पवार यांनी समुद्रात भराव टाकून चैत्यभूमीचा विस्तार करण्याची मागणी केली होती.
पर्यावरणविषयक प्रश्नांमुळे मागे मागणी मागे पडली होती. दोन हजार तीन सहा सप्टेंबर रोजी चैत्यभूमीवर जाणाऱ्या प्रचंड गर्दीसाठी आणखी काहीतरी सोय हवी अशी चर्चा सुरू झाली. दोन हजार चार साली सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या जाहीरनाम्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचा उल्लेख करण्यात आला. दोन हजार नऊ विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा स्मारकाचा विषय चर्चेचा बनला. इंदू मिलची जागा स्मारकासाठी निश्चित करण्याच्या दृष्टीने मोठ्या हालचाली झाल्या. दोन हजार अकरा मार्च महिन्यात आनंदराज आंबेडकर यांनी सभा घेऊन सहा डिसेंबर रोजी इंदू मिलमध्ये शिरकाव करण्याची घोषणा केली. दोन हजार अकरा सहा डिसेंबर रोजी पोलिसांना गुंगारा देऊन हजारो कार्यकर्त्यांसह आनंदराज आंबेडकर इंदू मिलमध्ये घुसले. स दिवस आंदोलन चाललं. दोन हजार बारा साली पाच डिसेंबरला संसदेत इंदू मिलची जागा स्मारकासाठी देण्याची घोषणा झाली. दोन हजार तेरामध्ये मार्च महिन्यात या स्मारकासाठी एम एम आर डी एने नियोजन करेल असे सरकारचे निर्देश आले. दोन हजार चौदा साली देशात सार्वत्रिक निवडणुकांनंतर केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाजपप्रणीत सरकार आलं. दोन हजार पंधरामध्ये मार्च महिन्यात केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी यांनी ही जागा स्मारकाला देण्याची कागद कागदोपत्री कारवाई पूर्ण केली. दोन हजार पंधरा साली स्थापत्य विशारद शशीप्रभू यांना इंदू मिलचा आराखडा तयार करण्याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं. दोन हजार पंधरा साली ऑक्टोबर महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला. दोन हजार सोळा साली मार्च महिन्यात शशीप्रभू यांनी सादर केलेल्या आराखड्याची चिकित्सा करण्यासाठी एक सदस्यीय समितीची स्थापना करण्यात आली. दोन हजार सतरा साली एप्रिल महिन्यात एक सदस्यीय समितीचा अहवाल प्राप्त झाला. आराखड्यामध्ये बदल आणि समाधान शोधण्यात आला. दोन हजार अठरा साली एम एम आर डी एच्या म्हणण्यानुसार प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये हे काम जवळपास ऐंशी टक्क्यांपर्यंत पूर्ण झाल्याचं देखील सांगितलं जात आहे. आणि लवकरच या चबुतऱ्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जगातील सर्वात उंच, सर्वात मोठा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षाही उंच असलेला पुतळा विराजमान होणार आहे. निश्चितच ही गौरवाची गोष्ट आणि हा पुतळा चीनच्या कंपनीकडे तयार करण्यासाठी देण्यात आलेला आहे. भारतासाठी ही एक अभिमानाची गोष्ट आहे. मंडळी, ही बातमी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.